नमस्कार सगळ्यांना, कसे आहात मग सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. नदीला आले होते कपडे धुवायला, कपडे टाकले, धुतले कपडे सुकायला टाकले. मला आज घरी नको कपडे धुवायला, नदीला छान वाटलं कपडे धुवायला. किती दिवसाच्या नंतर मी नदीला कपडे धुवायला आले, नाही तर लहानपण माझं इथंच गेलंय. हा, किती दिवसांनी नदीला आले कपडे धुवायला. हे रोशन पण त्याला एकट्याला करमत नाही ना घरामध्ये, मग मला म्हणलं मम्मी चल नदीला जाऊया. बसले तर बसले, म्हणलं चला आता इथं दोन तीन व्हिडिओ तरी बनवूया, म्हणलं एखादं ब्लॉग काढू तिथं. हे बघा किती छान दिसतंय. ह्याच पाण्यामध्ये कपडे धुतले इथं. रोशन आहे, दाजी आहे इथं, पण आता ते आंघोळ करतात उघडेच आहे, तर म्हणले आम्ही ना ब्लॉकमध्ये येत, चल म्हणलं मी तरी बनवते. किती शांत शांत आणि किती मस्त वातावरण आहे. आ खा ना रोशन आहे, येत नाही, नको म्हणतो मी नाही येत. आपे हे बघा किती छान दिसत. इथं काय होतंय, व्हिडिओ बनवायला काही प्रॉब्लेम नाही, पण नेट चालत नाही. प्रॉब्लेम ते एकच आहे. आत्ता व्हिडिओ पोस्ट करायला टाकला ना तर त्याला दोन तीन तास लागतात एक व्हिडिओ पोस्ट करायचं म्हणलं तर. चार्जिंग संपते, एकतर लाईट नसती आणि नेट नेट चालत नाही बरोबर. नेट चालत नाही म्हणून मी जास्त व्हिडिओ बनवत नाही. इथं नदीला आले, आता इथं नेट आहे, व्हिडिओ पोस्ट होत आहेत, म्हणलं चल इथंच बनवते व्हिडिओ. ए नको रे रोशन, चप्पल घेऊन ये माझी, जरा काटे आहे तिथं. इथं नेट चालतंय, घरापाशी बिलकुल नाही नेट चालत, अजिबात नेट नाही चालत घरापाशी. आता इथं एकटं एकटं आहे ना, त्याचे मित्र नाही तर कोणी नाही, तर त्याला राहायला नको वाटतंय इथं. चल म्हणतोय घरी, घरी पण थांबत नाही, कुठं उभं राहिलं तिथं पण थांबत नाही रोशन. त्याला लय कंटाळा येतोय थांबायचा. आणि मला तर एवढं फ्रेश वाटतंय. किती छान दिसतंय बघा बरं. हे मध्ये पाणी आलं होतं ना, हे सगळं वावर वाहून गेलं हे, म्हणून हे काही साफसफाई नाही केलं, असं ना असंच आहे. आता इकडं आलो तर तर बघायचं दमादमाने सगळं करायचं, सगळं एक एक खट्या थोडी सगळं होत असतं. दमादमाने करायचं सगळं. सामान तर सगळं शिफ्ट केलंय, सगळं आणलंय आता इकडं, काय टेन्शन नाही आहे. जेवढं लागतंय तेवढं सामान घेऊन आलेले. तर मी सात आठ दिवसामध्ये मी पण जाईन, आज आठ दिवसात जाईन मी पण मुंबईला. तर काढते तर काम नाही तर चल म्हणलं व्हिडिओ तरी. काय रे चप्पल दे, काट टोचते ना, खाली टाक, उघडाच आहेस तू, नको येऊ इकडं.
बॉडी दाखवू दे ना जरा, दाखवू दे.
अरे नको, शांत बस. उघडा ब्लॉक मध्ये उघडा येतो का?
ह्यांना तर व्हिडिओ बनवायचा जीवावच येतं, नकोच म्हणतात व्हिडिओ बनवायला. हे बघा इकडं पण ह्या साईडला ना हे सगळं वाहून गेलेलं आहे, गेल्या पावसामध्ये पूर्ण वाहून गेलेलं आहे.
थांब आप्पा, त्या साईडला घ्या, मी तिथं थांबतो. त्या साईडला घ्या.
ही सगळी नदी एवढी व्यवस्थित नदी होती ना, सगळं वाटोळं झालं पावसाने, पाणी वगैरे भरलं होतं वावरात.
आप्पा इधर ये आप्पा.
तर आता घरी जायचंय, घरी पण काम आहे. म्हणलं इथं दोन तीन व्हिडिओ बनवते. ए काय करतो तू? कपडे घाल ना, उघडा कसे व्हिडिओ बनवणार, कसे फोटो काढणार उघडे?
नाही टाकलेत ना. हे चला ना, मला सोडा मला भीती वाटते.
अरे इथं काय नाही भीती, ह्याला इथून वावरातून वरती जायचं म्हणलं तरी भीती वाटते. काय नाही भीती, जा. ए ह्याला सोडवा जरा, वरती जा. विहीर आहे इथं, इकडं डोकू नको, इथं जाऊ नको, विहीर आहे तिथं, ह्या बाजूने जा.
काय?
अरे अंगात तर घालायचं ना, पूर्ण ब्लॉकचं वाटोळ. रोशन उघडाच आहे. अरे कसं बनवणार रे? जा रोशन, भीती नाही काय, जा इथून वरती जा ना, मी इथून बघते ना. सगळे काटे बिटे आहेत ना त्याला जायला. काय ना भिवू नको तू, जा इथून, मी आहे ना इथं. घरी जायचं म्हणतो सोडायला, चल.
तू स्वतःला बोलतो ना, मी कॅमेऱ्याच्या मागं आहे ना.
हा अंगात घातला असता तर व्हिडिओ नसते बनवलं. ते टी शर्ट सुकलाय का बघा ना, घाला ना. हम्म
हा व्हिडिओ बघायचा मला.
हा पण घा, टी शर्ट घाला ना अंगामध्ये. त्यांनी आंघोळ्या केल्या तर इथंच कपडे टाकले सुकवायला इथंच. जा जा वरती जा, ही पोरग कशाला पण भेट बाई इथं. चला आता जाते घरी, कपडे सुकले तर नदीलाच कपडे धुवून सुकायला टाकले, कपडे पण सुकले तर आता जाते घरी. हे बघा ही पलीकडे दिसतंय ना त्या साईडचं, तिथं पूर्ण बंधारा तुटलेला होता. ते ते नीट केला रस्ता, नीट केला तर आता बरं वाटायला लागला. आणि तो पूर्ण रस्ता बिस्ता बंद होता सगळा, पूर्ण रस्ता बंद होता. ऊन आहे ना तिकडं, म्हणून तिकडं जाऊ वाटाना, उन्हात नाही व्यवस्थित व्हिडिओ येत, म्हणून इथूनच बनवते. पाणी पडतंय ना, एवढं छान वाटतंय ना. आवाज येतोय का? आवाज येतोय ना, तो पाण्याचाच आवाज येतोय. माझा आवाज येतोय का तुम्हाला मोठ्याने? चला जायचं, सुकले का कपडे, जायचं घरी. भूक लागली मला, जेवले नाही मी अजून. पण इथं व्हिडिओ पोस्ट होतात ना, रेंज पकडते इथं ना, म्हणून इथं थांबले.